नमस्कार आप देख रहे हैं परभणी टाइम्स न्यूज दोन हजार बावीस तेवीसचा मानव विकास योजनेच्या सायकल वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला घोटाळा झाला अनियमितता झाली त्याच्यातली अनेक मोठी रक्कम ही लाभार्थ्यांपर्यंत पोहोचली नाही याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाने तक्रार दाखल केली होती त्या तक्राराच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी त्याच्यावरती चौकशी समिती नेमली आणि चौकशी समितीच्या अहवालामध्ये सांगण्यात आलं आहे की मुलींच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा करण्यात आलेले नाहीत सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीसचा जो जी आर आय शासन निर्णय आहे विरोधात हे सगळं झालेलं आहे त्याशिवाय पन्नास लाखाचा हिशोब जुळत नाही असे स्पष्ट चौकशी समितीनं सांगितलेलं असतानाही त्यावर कारवाई नाही झाली उलट माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जी हिरिंग घेतली सुनावणी घेतली त्या सुनावणीमध्ये माननीय शिक्षण शिक्षणाधिकारी माध्यमिक आशा गरुण मॅडम यांनी पत्र दिलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना की जो पन्नास लाख एक हजार तीनशे बहात्तर रुपयाचा हिशोब जुळत नाही ती रक्कम आम्ही ती रक्कम आम्ही पगारीवरती खर्च केलेले आहे परंतु अशा प्रकारचं एका ठराविक कामासाठी दिलेला निधी दुर दु दुसऱ्या कामासाठी वर्ग करता येत नाही हे सर्व नियमबाह्य पद्धतीनं करण्यात आलेले आहे आणि विशेष म्हणजे याचे लेखे कुठे उपलब्ध नाहीत याचं ऑडिट नाही आहे यामुळे आज आज मी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिले त्यांना सांगितलं आहे की आपण आपण या समितीचे अध्यक्ष आहात मानव विकास समितीचे अध्यक्षपद आपल्याकडे आहे जिल्ह्याचं आपण माननीय शिवमहोदयाने हे कसं काय पैसे इकडे वर्ग केले याची चौकशी करावी आणि कारवाई करावी पन्नास लाख रुपये इतर ठिकाणी वर्ग झाल्यामुळे एक हजार मुलींना त्यांच्या हक्काची सायकल मिळाली नाही हा पूर्णपणे सावळा गोंधळ आहे आणि हे एक कटकारस्थान आहे याचा पर्दा लवकर फास्ट झाला पाहिजे जिल्हाधिकारी महोदयाने कारवाई केली पाहिजे अन्यथा आम्ही जनहित याचिका दाखल करून या प्रश्नावर न्याय मागणार आहोत